गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केलं असून मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला विरोधी पक्षासह सत्ताधारी पक्षातील नेत्यांकडून पाठिंबा दिला जातोय. पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनीही मराठा समाजाच्या मागण्या लक्षात घेत तातडीनं विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी नुकतीच केली होती. तर आता युवक नेते प्रणव परिचारक यांनीही मुंबईत आझाद मैदानात सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी भेट देत पांडुरंग परिवाराच्या वतीनं व माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या पाठिंब्याचं पत्र देऊन पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्याच्या वतीनं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढाईला पाठिंबा दिला आहे. तर आरक्षण मिळण्यासाठी सरकार दरबारी पाठपुरावा करू अशी ग्वाही दिली आहे. यावेळी युवक नेते प्रणव परिचारक यांच्या समवेत पंचायत समितीचे माजी उपसभापती प्रशांत देशमुख, भाजपचे माजी तालुकाध्यक्ष भास्कर कसगावडे यांच्यासह पांडुरंग परिवारातील विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.